जलबोगद्याच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करा, हरीश बेकावडे यांची पत्रकार परिषदेत मागणी. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पेण तालुक्यातील हेटवणे धरणाचं पाणी स्थानिकांना मिळण्याऐवजी नवी मुंबईला जलबोगद्याद्वारे नेलं जात आहे. मेघा इंजिनियर कंपनीमार्फत सुरू असलेल्या या कामाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. शेतकरी आणि स्थानिकांच्या परवानगीशिवाय झालेलं खोदकाम, ब्लास्टिंगमुळे घरे व धरणालाही धोका निर्माण. आणि याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीने देखील पाठिंबा दर्शवला आहे. पाहूयात आता सविस्तर बातमी.
दादा, सिंचनाचं पाणी हे सिडको पळवण्याचा प्रयत्न करतोय, आपली भूमिका त्याबद्दल काय असणार आहे?
हेटवणे धरण जे तयार झालं ते पहिल्या प्रथम <clears throat> पेणकरांना आणि पेण तालुक्यातल्या खेडेगावामध्ये पाण्याचा जो तुटवडा होता ह्याच्यासाठी हेटवणे धरणाची निर्मिती झाली पहिल्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्यातलं जे पाणी आहे ते सिंचनासाठी, शेतीसाठी वापरायचं असं ठरलं होतं आणि जे उर्वरित पाणी राहील ते मग सिडकोला द्यायचं होतं. पण आता ह्याच्यामध्ये सगळं उलट कारभार चालू झालाय. सिंचनाच्या ज्या शेती ज्या आहेत हेटवणे धरणावरती चालणाऱ्या आहेत त्या बंद होणार आहेत. 300 फूट खोल असे बोगदे काढून त्याच्यातून पाणी सिडकोला पुरवलं जाणार आहे. पण त्याच्यापासून जो धोका होणार आहे त्या धोक्याचं गांभीर्य ना नागरिकांना आहे ना वरचे लेवलचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण हे केलं नाही. आणि तिथे जर असा गोंधळ चालू आहे की सिडकोने कुठल्याच परमिशन काढलेलं नाही. आज ज्याच्या जागेतून बोगदा चाललाय ना तर त्याच्या जागेचं भाडं दुसरा माणूस घेतोय आणि त्या ओरिजिनल ज्याचा सातबारा आहे त्याला ही गोष्ट माहितीच नाही की बाबा माझ्या जागेचं भाडं कोण कोण खाते. आणि ह्याच्यामध्ये सिडकोचं आणि तिथले जे एजंट लोक आहेत हे त्या ओरिजिनल शेतकऱ्याचं नुकसान करतायत. ती जमीन पण त्याच्या हातातून घालवत आहेत आणि त्याची जी भाडे येते त्याला तेही सिडको त्याच्या हातामध्ये देत नाही. आणि ह्या ज्या गोष्टी चालू आहेत ह्या अतिशय खेदजनक म्हणावं लागतील त्याला. का तर खारेपट्टीमध्ये पिण्याचं पाणी नाहीये ह्याच्यासाठी आम्ही लहानपणापासून बघत होतो की बाबा हेटवणे धरण झालं, हेटवणे धरण झालं की खारेपट्टीमध्ये पाणी येईल, आपल्याकडे सगळीकडे हरित क्रांती होईल. पण हे सगळं आता दुष्काळाकडे चाललेलं आहे, कोरडवाहूकडे आपण चाललेलो आहोत. ह्याच्यासाठी जनतेने जे आंदोलन उभं करायला पाहिजे तर जनतेला पूर्णपणे अंधारामध्ये ठेवले. सिडकोनी ह्या गोष्टी पेपरवरती आणून ऑनलाईन दाखवाव्यात की आम्ही प्रत्येक गोष्टीचं परमिशन घेतलेलं आहे. परमिशन नसताना आज 20 महिने त्यांचं काम चालू आहे.
त्याच्यावरती सर्वसामान्य शेतकऱ्याला त्यातलं काहीच कळत नाही. तो म्हणतो, अरे माझ्या जागेतून तुम्ही काय करताय? अरे काय नाही, काय नाही, काय नाही, तुला काय त्याच्यापासून त्रास नाही आणि तुला भाडं भेटतंय. पण त्या भाड्याची ज्यावेळेला चौकशी केली, ती जागा वापरणार आहे सिडको, ज्याच्या खालून बोगदा जाणार आहे, ब्लास्टिंग करतायत ते ते भाडं दुसराच माणूस घेते. अशा कितीतरी केसेस मी तुम्हाला ऑनलाईन दाखवेन.
बोला.
उद्या 25 सप्टेंबरला जे पाण्यासाठी सिडकोच्या कामासाठी जे आंदोलन आहे, तर उद्या 25 सप्टेंबरला जे आंदोलन आहे, हेटवणे धरणातून सिडको मार्फत नवी मुंबईला जे पाणी पुरवठा करणार आहेत त्याला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे. आंदोलन तीव्र करण्याची वेळ सिडकोने आणू नये एवढीच वंचित बहुजन आघाडीची विनंती आहे.
दादा, सिंचनाच्या पाण्याच्या बद्दल आपल्याकडे काय माहिती आहे आणि काय सांगाल त्याबद्दल?
हेटवणे धरणाची निर्मिती ही पेण तालुक्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे त्यासाठी झालेली आहे. अनेक आंदोलनं झाली. मग धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी परिस्थिती पेण तालुक्याची आहे. खारेपाट भागात कित्येक वर्ष आंदोलन चालू आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पूर्व विभागात पाण्याचा प्रश्न आहे, पेण तालुक्यात शहरात प्रश्न आहे. मग अशा वेळी हे पाणी जर हेटवण्याचं नवी मुंबई वाशीला पळवत असेल सिडको, तर यामध्ये शासनाची भूमिका काय नक्की आहे? पहिला तुम्ही सांगा, पहिले मला उत्तर पाहिजे की जे काही बोरवेल बोगदे मारलेले आहेत, पहिला बोगदा आता जित्याला मारलेला आहे 105 मीटरचा, त्यानंतर बेलोडे येथे 87 मीटरचा आहे, त्यानंतर आणखी काही बोगदे होणार आहेत. विशेष म्हणजे ते पाईपलाईन जाणार आहे, ती पाईपलाईन जवळजवळ त्याचा व्यास आहे 13 फुटाचा. एवढ्या जलद गतीने जे ह्या धरणाचं पाणी गेलं तर आम्हाला पेणकरांना काय आहे तिथे? बोगदा एवढा मोठा आहे तो, त्यामध्ये तुम्ही विचार करू शकत नाही. प्रश्न म्हणजे हे मातीचं धरण आहे, हे मातीचं धरण राहील का ठिकाणावर? उद्या त्या धरणाला काही इजा पुसरली, जो धरण कोसळलं आणि जर का उद्या शेतीची हानी मनुष्यहानी झाली तर जबाबदार कोण? शासनाने याला कोणत्याही परमिशन दिल्यात असं मला वाटत नाही. जलसंधारण विभागाने याच्या परमिशन दिल्या का? दिल्या नसतील तर हे 2 वर्ष काम चालू आहे, हे 2 वर्ष काम करण्यासाठी कोणी परवानग्या दिल्या? शेतकऱ्यांचे नुकसान होतंय. विविध ग्रामपंचायतीने त्यांचे पत्रव्यवहार झाला का? पत्र जमीनदारांना त्यांचे पत्र दिलेत का? परवानग्या विविध घेतल्या का? उत्खननच्या परमिशन घेतल्या का? त्याच्या रॉयल्ट्या भरल्या का? आणि जर का असं अंधाधुंदी कारभार करण्यासाठी सिडकोला शासन जर हात देत असेल, हातभार लावत असेल, तर आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांनी, स्थानिकांनी काय करायचं? तिथे सुद्धा आमच्या भागामध्ये पूर्व विभागात बेलवडे मुंगोशी भागात सुद्धा पाण्याचा प्रश्न आहे, त्यांना काय याबद्दल आश्वासन दिलेत तुम्ही? प्रथमतः उच्चस्तरीय चौकशी या कामाची व्हावी.
हे जलबोगदे चालले, त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. किती झालेत, काही झालेले माहीत पण नाहीत आणि होणार ते पण माहीत नाहीत. हे दोनच दिसतात. याची उच्चस्तरीय चौकशी मुख्यमंत्र्यांनी करावी. विशेष म्हणजे जलसंधारण विभागाने परवानग्या दिलेल्या नसताना 18 महिने कामं का केलीत, का उत्खनन केलं, याचा धोका कोणाला पत्करावा लागतो? दंडासहित कारवाई करावी, तात्काळ हे काम थांबवावं जोपर्यंत परवानगी मिळत नाही तोपर्यंत. आता यापुढे त्याला जाब आम्ही विचारू.